सर्वांना क्रांतिकारी जोहार. मित्रांनो, नाशिक येथे एक एक ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. ते उपोषण आहे पेसा भरतीविषयी, पाचवी अनुसूचीविषयी. जो महाराष्ट्रामधील तेरा जिल्हे आहेत जे अनुसूचित अनुसूचित क्षेत्रामध्ये मोडतात, त्याच्यामध्ये प्रत्येक पेसा गावामध्ये सरपंच हा आदिवासी असतो, ग्रामसेवक हा आदिवासी असतो, आम पेसा क्षेत्रातले आमदार खासदार हे देखील आदिवासी असतात. आणि हे क्षेत्रीय आरक्षण वाचवण्यासाठी सतरा संवर्ग संवर्गाच्या ज्या पदं आहेत त्या भरतीवर बिगर आदिवासी लोकांनी स्टे आणला आहे. तर त्या स्टे उठवण्यासाठी ना महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यातील पेसा भरतीचे विद्यार्थी आणि सब सर्व समाज संघटन आणि पुढारी हे लोक उपोषणाला बसले आहेत. तर आज आहे बारा तारीख, तर सर्व समाज बांधवांना, सर्व संघटनांना आव्हान केलं आहे की संघट संघटन प्रमुख व कार्यकर्ते आणि समाज पुढारी यांनी तिथे जायचं आहे आणि या उपोषणाला पाठिंबा द्यायचा आहे. या देशाचा मालक आज आपल्या हक्कासाठी उपोषण करतो, ही खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे. हे तुम्ही आताच पाहिलं की हिमाचल येथे आमरण उपोषण होतं, ते काहीतरी खूप लांब चाललं. गांधीजीने जे उपोषण केलेलं तेवढं उपोषण ते चाललं. हिमाचल प्रदेश किंवा त्या साईडचा भाग हा पूर्ण बर्फाळ पर्वताने व्यापलेला आहे आणि तो अतिसंवेदनशील आहे. पूर्ण भारताच्या दृष्टीने खूपच संवेदनशील आहे, म्हणजे ते तो भाग वाचला पाहिजे. त्या भागामध्ये जे आंदोलन सुरू आहे आणि आंदोलन जे सुरू होतं, उपोषण जे सुरू होतं, त्यावेळी तेथील हजारो बिगर आदिवासी आणि आदिवासी देखील त्या आंदोलनासाठी आंदोलनामध्ये सहभागी होते. तर का सहभागी होते? तर ती लोक सहावी अनुसूची मागत होते, पाचवी नाही तर सहावी अनुसूची, ज्याच्यामुळे तेथील लोकल माणसांना शंभर टक्के स्वशासन दिलं असतं. तुमच्या गावामध्ये, तुमच्या भागामध्ये तुम्ही स्वतः निर्णय करा आणि तुमचा भाग हा तुमचा पर्या तुमचे पर्यावरण हे वाचवा आणि त्यासाठी ते मागणी करत होते. आणि पालघरसाठी अति लाजिरवाणी गोष्ट म्हणजे येथील जो बिगर आदिवासी इतर समाज आहे तोच हा कायदा रद्द करण्यासाठी आज सुप्रीम कोर्टामध्ये गेला आहे. हे खूपच लाजिरवाणं आहे. तर सर्व आदिवासी युवांनी हे लक्षात घ्या. व्हॉट्सअप फेसबुकवर कोण कोणत्याही आंदोलनाला पाठिंबा देऊन काहीच होणार नाही. तुम्हाला रस्त्यावरच्या लढाईशिवाय पर्याय नाही. यासाठी यापुढे ज्या काही गोष्टी घडतील पेसाविषयी, पेसा कायदा बळकट करण्याविषयी, पेसा भरतीविषयी तुम्ही तुम्ही आंदोलनामध्ये रस्त्यावर उतरलेच पाहिजे. तुम्ही फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूबवर लिहून काहीच होणार नाही. तर हा व्हिडिओ त्या प्रत्येक झोपलेल्या आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि त्याला सांगा की तुला वाचायचं असेल तर हा काय पेसा भरती वाचव, पाचवी अनु पाचवी अनुसूची वाचव, त्याच्यामुळे तुझ्या तुझं जंगलावरचं अधिकार हा कायम राहील. तुमचे तुमचे पारंपरिक का अधिकार आहे जे वारसा स्वरूपामध्ये सुरू आहेत त्याला कायद्याचं संरक्षण मिळेल. तर ह्या गोष्टी वाचवायच्या असतील तर घरात बसून बसून फक्त नाशिकमध्ये आंदोलन आहे आंदोलन आहे इथे आंदोलन आहे फक्त व्हॉट्सअपवर मेसेज फॉरवर्ड करून काहीच होणार नाही. तुम्हाला तुमच्या कुटुंबासह तुमच्या मित्रांसह वेळ द्यावा लागेल. आता तुम्ही पाहतात आजच्या दिवशी हजारो लोक पालघरमधून नाशिक येथे रवाना होतील. आज सकाळी आता सात साडेसात झाल्यात, हजारो लोक नाशिक येथे रवाना होतील. तर अनेक पेसा ग्रामपंचायतमधून अनेक सरपंचांनी एक एक दोन दोन गाड्या दिल्या आहेत आणि त्या गाड्यामध्ये भरभरून माणसं जाणार आहेत. तर एवढे तरी निदान आपण प्रयत्न करायला हा असाय असायला पाहिजे, ज्याच्या ज्याच्या बळावर आपण ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच बसले आहोत, सरपंच बसले, त्या पदाची किंमत, सामाजिक किंमत ही मोजावी लागेल. तुम्हाला बिगर आदिवासी शिकवण्यासाठी येणार नाही की पेसा कायदा वाचवा. ज्या ज्यांचे घरबाळ, ज्यांची घराची चूल ही डोंगर पोखरून, दगड पोखरून, विटा विकून चालते, ते लोक तुम्हाला शिकवणार नाही की पेसा कायदा वाच वाचवा किंवा वाचवा वाचवायला हवा. तर लक्षात घ्या, ही लढाई फक्त तुमची आहे, पालघर पुरता. बाहेर ठिकाणी तर बिगर आदिवासी देखील पाचवी अनुसूची सहावी अनुसूचीसाठी डिमांड करतोय की आम्हाला द्या, आमचं हे अतिसंवेदनशील क्षेत्र. तुम्ही पाहू शकता पालघर जिल्हा एवढा सुंदर आहे, नद्या आहेत, पर्वत आहेत, डोंगर आहेत आणि आदिवासी जीवनमूल्य, जीवनशैली खूपच सुंदर असा निसर्गरम्य वातावरण आहे आणि ह्याला संरक्षण हे पाचवी अनुसूचीतूनच आपण देऊ शकतो. ह्यासाठी पेसा कायदा वाचवण्यासाठी सर्वांनी पुढे या. जोहार. आता आपण नाशिक येथे पोहोचलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता प्रचंड गर्दी आहे आणि आदिवासी समुदाय हा आता तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहे. तर आज जे काही संघटनेचे प्रतिनिधी आहेत आणि राजकीय प्रतिनिधी आहेत ते सर्व मिळून आज ठरवणार आहेत की या पेसा जे बेमु बेमुदत उपोषण चालू आहे गेले अकरा दिवसापासून, आज बारावा दिवस, तर त्या आंदोलनाला दिशा कोणती आहे हे आज ठरणार आहे. मोठ्या संख्येने आज ज्या प्रकारे आवाहन केलं होतं की बारा तारखेला पूर्ण महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यामधील आदिवासींनी या ठिकाणी या, तर बऱ्यापैकी लोक आली आहेत. तर त्या पब्लिकला जी जी काही आदिवासी बांधव येथे आले आहेत त्याला योग्य दिशा आणि रस लढाईचा मार्ग हा देखील निश्चित केला पाहिजे आणि त्या मार्गावर आपण संविधानिक पद्धतीने आणि सामाजिक नेतृत्वाने लढू तरच आपल्याला यश मिळेल.
असेल, आरोग्य सेवक असेल, तलाठी असेल, याचा जो काही अधिकार असेल पुढे काय करायचं ते ज्यांना अनुभव आहे त्यांचं पण आम्ही विचार विनिमय घेतला आणि ते घेतल्यानंतर पुढील दिशा काय आहे ते ठरवू करू करू द्या आणि पुढचा एजेंडा काय आहे ते ठरवू द्या. आणि हे ठरवत असताना बरं का, आम्ही कुणालाही कुणाच्याही हातात नेतृत्व देणं हे आम्ही ठरवलंय. लक्षात येते का? लक्षात येते का? कारण काय आहे की बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, त्यांचा मामा करे पुकार, राणी दुर्गावती करे पुकार, राणी जलकरी देवी करे पुकार. Pesa bharati झालीच पाहिजे, Pesa bharati झालीच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
करतात. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, सोडवायचा आहे ना सगळ्यांना? मग ज्याच्यासाठी आपण आलोत ना, अरे आपली मुलं इथे रक्त आटवतात. कृपया इथे कृपया राजकारण देऊन गोंधळ घालू नका, ही कळकळीची विनंती आहे.
इथं कोणालाही राजकारण करायचं नाही आहे. इथं सगळ्या पक्षाचे उपोषणकर्ते आहेत. कोणा कोणी भाजपच्या कुठल्या तरी कार्यकर्त्याचा मुलगा असेल, कोणी काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा मुलगा असेल, कोणी अजून दुसऱ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याचा मुलगा असेल, त्यामुळे इथं पक्ष हा विषय विषयच नाही.
हॅलो, दोन मिनिटं शांत बसा फक्त. मी एकदा विषय एक्सप्लेन करून देतो त्यांना आणि मग त्याच्यानंतर बोला तुम्ही.
रस्ता रोको होईल, शाळा बंद होतील, फक्त दवाखाना सोडून बाकीचा कुठलाही व्यवहार चालणार नाही. तहसील ऑफिस बंद राहील, पंचायत समिती बंद राहील, कुठलाही व्यवहार आणि वाहतूक ही चालणार नाही याची सरकारने दखल घ्यावी ही सूचना देण्यासाठी आम्ही कमिशनर आणि कलेक्टर साहेबांकडे जाऊन येतोय. जय आदिवासी, जय आदिवासी.
माझी सर्व माझ्या बांधवांना विनंती आहे की एक मिनिटासाठी फक्त मला बोलू द्या, ही माझी विनंती केली मी. एक मिनिटासाठी.
ते बोलू द्या. आम्ही सत्ताधारी पक्षात आहोत आणि आपल्या सर्वांच्या भावना जाणून घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. कुठलंही भाषण करण्यासाठी आलेलो नाहीये. माझी आपल्या
देणार नाही. हे रोजगार आमच्या हक्काचं, हे रोजगार आमच्या हक्काचं. बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आदिवासींना अन्याय करणारी बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. हे फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. हे शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. खोटा बोलणारा भारती पवार नहीं चलेगे, नहीं चलेगी, नहीं चलेगी. खोटा बोलणारा भारती पवार नहीं चलेगे, नहीं चलेगी, नहीं चलेगी. ढोंगी भारती पवार नहीं चलेगे, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे हम हमारा अधिकार मांगते हैं, किसी से भीख मांगते, हम हम अपना अधिकार मांगते हैं.
जोहार. आज हे सतरा संवर्ग पदार पेसा भरतीच्या संदर्भात आंदोलनामध्ये आपण इथे सहभागी झालेलो आहे. हे आदिवासी एकता परिषद ह्या आंदोलनामध्ये सक सक्रिय आहे आणि आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये तेरा जिल्ह्यातून इथे जनसमूह आला होता. अजूनही आंदोलन संपलेलं नाही. आत्ताच आम्ही नाशिकचे जे कलेक्टर साहेब आहेत तिथे मोर्चाच्या माध्यमातून गेलो होतो. ह्या मोर्चाचं नेतृत्व करणारे जे पी गावित साहेब आणि बाकी सदस्य लोक, आम्ही सगळ्या संघटनाचे प्रतिनिधी तिथे गेलो आणि निवेदन दिल्यानंतर पुन्हा जनसमूहाला संबोधित करताना असं ठरलेलं आहे की हे जे काय आंदोलन आहे हे बारावा दिवस आहे आणि ह्याच्या पुढे त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्र्यांशी बैठक होणार आहे आणि वीस तारखेपर्यंत काही जर ठोस निर्णय झाला नाही, जे काही चाललंय कोर्टाच्या अधीन राहून नियुक्त्या देणं हे जर झालं नाही तर येणाऱ्या एकवीस ऑगस्ट पासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे तेरा जिल्ह्यामध्ये आंदोलन उभं राहणार आहे. पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, तहसीलदार कार्यालय असेल, हे सगळे व्यवहार ठप्प केले जातील. फक्त आरोग्य व्यवस्था आणि बाकीचे ज्या तातडीच्या आहेत सुविधा तेच फक्त चालू राहील. बाकी ही जी सरकारी कार्यालय ज्यांच्यासाठी आहेत ती बंद ठेवली जातील. आणि ह्या पद्धतीने हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात तेरा जिल्ह्यामध्ये पेसा भरती संदर्भात होणार आहे. बऱ्याचशा गोष्टी आपल्यासमोर ठेवल्या होत्या की कंत्राटी पद्धती हे सगळे लोकांनी नाकारलेलं आहे. इथल्या ज्या सतरा संवर्गासाठी जी लोक उपोषणाला बसलेत त्यांनी नाकारलेलं आहे. आणि आम्हाला जी सरळ सेवा भरती आहे, आम्हाला परमनंट जी काही गोष्ट आहे त्यासाठी भरती मिळावी असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि त्या विषयावर ठाम आहेत. येत्या दिवसामध्ये लोकांचं हे म्हणणं आहे की थोड्या दिवसात विधानसभेचं इलेक्शन लागणार आहे आणि हे जे काय आमचे पंचवीस आमदार आहेत ते जर काय झालं नाही तर राजीनामा देतील का, असाही लोकांचा प्रश्न आहे. राजकीय काय ह्याच्यामध्ये हालचाल होते हे आपल्याला बघायचं आहे. परंतु ज्या समाज संघटना आहेत त्या शंभर टक्के ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. मग ती धुळ्याचे असतील, ठाण्याच्या आहेत, पालघर आहे, गडचिरोली आहे, तिकडचं गोंदिया आहे, अमरावती, ह्या वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या आदिवासी संघटना आहेत ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आणि हा एक निर्णय आहे की जोपर्यंत ही पेसा भरती होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. याचेही तीव्र आंदोलन करण्याची सगळ्या समिती आणि आम्ही आदिवासी एकता परिषद याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन आणि हा न्याय मिळण्या मिळवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. हे इलेक्शन येत राहतील, सगळ्या गोष्टी होत राहतील. बऱ्याच लोकांनी बोलून दाखवलेलं आहे की जी काही सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे त्याच्यामध्ये असा कुठेही उल्लेख नाही की हा स्टे दिलेला आहे, परंतु सरकार ह्या गोष्टी चालढकल करते. ज्या दिवशी कोर्टामध्ये केस होती तो कोर्टाचं प्रोडक्शन आलं नव्हतं, त्याच्या आधीच सामान्य प्रशासनाने एक जी आर पास केला होता. हे थोडं संशयास्पद आहे की आम्हा लोकांना भरती प्रक्रियेमध्ये सामावून घ्यायचं नाही आणि ह्याच गोष्टी बिगर पेसा क्षेत्रामध्ये ज्या भरती झाल्या आणि ज्या पेसामध्ये पण भरती झाल्या इतर समाजाच्या लोकांना त्या भरती दिलेल्या आहेत आणि आदिवासी समाजावर जाणून बुजून हा अत्याचार होतोय ही भावना आता जनसामान्यामध्ये तीव्र झालेली आहे आणि म्हणून याचे परिणाम येणाऱ्या दिवसामध्ये दिसणार आहेत निश्चितच. अजूनही काही जे आपले आंदोलनकर्ते आहेत ते आदिवासी आयुक्त जे कमिशनर आहेत आपल्या नाशिकचे तिथे गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचा निरोप आपला येईल. त्या तोपर्यंत आपलं जे आंदोलन आहे ते काही थांबलेलं नाही, ह्याच्याही पुढे ते आंदोलन मोठ्या प्रमाणात होणारच आहे. जोपर्यंत आम्हाला जो हक्क न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू असणार आहे. Pesa bharati, Pesa bharati.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.